अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले तालुकास्तरीय अध्यक्ष क्रीडा स्पर्धेत मौजे वडगाव शाळेने घवघवीत यश संपादन केले. कबड्डी, लांब उडी, धावणे, कुस्ती अशा विविध प्रकारामध्ये मुलामुलींनी बाजी मारली. या क्रीडा स्पर्धेमध्ये कनिष्ठ गट कबड्डी मुले तालुक्यामध्ये द्वितीय क्रमांक, कनिष्ठ गट कबड्डी मुली तालुक्यामध्ये द्वितीय क्रमांक, कनिष्ठ गट लांब उडी आपसिन बारगीर प्रथम क्रमांक, कुस्ती 35 किलो गट आशिया हजारी प्रथम क्रमांक, वरिष्ठ गट 200 मीटर धावणे मुली सृष्टी तानाजी थोरवत तालुक्यामध्ये प्रथम, 100 मीटर धावणे मुली सृष्टी तानाजी थोरवत तालुक्यामध्ये द्वितीय, लांब उडी मुली मेहक मेहमद हनीफ हजारी तालुक्यामध्ये प्रथम, कुस्ती 40 किलो मुली सृष्टी तानाजी थोरवत तालुक्यामध्ये प्रथम, कुस्ती 45 किलो मुली पौर्णिमा मंगेश कांबळे तालुक्यामध्ये द्वितीय, कुस्ती 50 किलो मुली वैष्णवी उदय तराळ तालुक्यामध्ये द्वितीय असे घवघवीत यश मौजे वडगाव शाळेने प्राप्त केले. शाळेमार्फत या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक बाळासाहेब कोठावळे, राजेश जाधव, महेश बन्ने, रिजवाना नदाफ, वैशाली कुंभार, स्वाती देसाई, सविता कांबळे, शबनम जमादार, छाया पाटील यांचे मार्गदर्शन लाभले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.